Kolhapur शहर आणि परिसरात काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचाराने जोर धरला आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ शहर आणि उपनगरात प्रचार फेऱ्यांनी जोर धरला आहे. मतदारांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. करवीर संस्थान परिसरात शाहू महाराज यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद दिसून येत आहे.
काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाल्याबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. अगदी हेच उत्साहाचं वातावरण छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारसभा आणि प्रचार फेरीच्या वेळी कायम दिसून येत आहे. कोल्हापूर आणि कोल्हापूर परिसरातील प्रचारसभांवेळी शाहू महाराजांना जो काही प्रतिसाद मिळत आहे तो सकारात्मक प्रतिसाद असा दिसून येत आहे. या वातावरणामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा उत्साह कायम असल्याचं दिसून येत आहे. कोल्हापूरहून बिपिनसाठी अमोल शिंगे.